तुकडोजी महाराजांना वंदन करतो, प्रणाम करतो, आदर व्यक्त करतो. आजच्या ह्या शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी राष्ट्रपिता महात्मा गांधी व देशाचे असे प्रधानमंत्री ज्यांनी की तीन किलोमीटर जाऊन नदी क्रॉस करून शिक्षण घेतलं आणि जय जवान आणि जय किसानचा नारा देणारे लाल बहादूर शास्त्री, जो व्यक्ती जेव्हा त्यांचा स्वर्गवास झाला तर त्यांच्या बँक अकाउंटला पण खूप अल्पत राशी होती. असा एक राजनेता जो ह्या देशाचा प्रधानमंत्री होऊन गेला आणि एक असे राष्ट्रपिता महात्मा गांधी ज्यांनी की स्वप्न पाहिलं होतं की ग्रामीण भारताचा विकास झाला तेव्हाच हा भारत देश विकसित होईल, पण महात्मा गांधींचं जे स्वप्न होतं ते साकार आतापर्यंत झालेलं नाही आहे. आणि माझे मित्र जे की रात्रंदिवस काम करत राहतात, नारायण आत्राम साहेब, त्यांच्या विनंतीला मान देऊन ते जे काही समाजासाठी देशासाठी करतात म्हणून मी आज इथे आलेलो आहे. त्याचप्रमाणे ह्या गाव गावातील उपस्थित सर्व ज्येष्ठ मंडळी, तुमच्या गावाचे आद्य दैवत नागाजी महाराज, त्यांचे शिष्य आबाजी महाराज, त्यांच्या पण स्मृतीस मी वंदन करतो. आणि आपण सर्व इथे जमलेले माझ्या बालगोपाळांनो, तर तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की तुम्ही आज इथे कशासाठी बसलेले आहात. तुम्हाला मी सांगू इच्छितो, आज माझा एक विद्यार्थी लोकेश मेश्राम नावाचा माझा एक विद्यार्थी आर्मीमध्ये भरती झाला. त्याचा कार्यक्रम आज वर्धेला आयोजित करण्यात आलेला होता. साहेब माझ्यासोबत होते. तो कार्यक्रम मी साईडला ठेवून आज तुमच्यासाठी आलो, कारण त्या मुलांसोबत तर मी नेहमी भेटत राहतो, पण हा योगायोग मला पुन्हा भेटला नसता किंवा असा पुन्हा चान्स नाही आला असता, म्हणून मी आज इथे प्राधान्य दिलं पहिले यायला. आणि खरंच तुम्ही खरं मनापासून इथे आलेले आहात. मला आणि खास करून गावातली मंडळी जी डिसिप्लिननी बसलेली आहे ते मला खूप चांगलं वाटत आहे. असं चित्र खूप कमी पाहायला भेटते. आणि फक्त एकच जे मिडल एजचा युवक आहे जो चौदा वर्षापासून तर पंचवीस त्याच्या वरचा युवक मला इथे दिसत नाही आहे. त्या युवकांची उपस्थिती इथे खूप आवश्यक होती असं नारायण आत्राम साहेबांना मी सांगू इच्छितो. त्याचप्रमाणे खास करून गुरुकुंज मोजरेहून आलेले साहेब शेलोटकर गुरुजींना पण मी नमस्कार करतो, वंदन करतो. का त्याच्यासाठी करतो की ते पण रात्रंदिवस तुमच्यासारख्या तरुण पिढीला घडवण्याचं काम करत असतात. त्यांच्या दोन मुली आहेत, मला वाटतं त्यांचा कार्यक्रम ह्या गावात झाला आहे का मला माहीत नाही, झाला आहे वाटते. तुम्ही पाहिला का त्यांच्या मुलीचा कार्यक्रम कधी? परमेश्वरी देवी नावांची त्यांची एक मुलगी आहे, ती पण मुलांना ट्रेनिंग करते आणि आपल्या भाषणातून पण तुम्हाला काही बनण्यासाठी प्रवृत्त करते. अशा दोन सुविद्य मुलींचे पालक जे की स्वतः एक प्रशिक्षक आहे, जगविख्यात हनुमान आखाड्यातून ज्यांनी प्रशिक्षण घेतलेलं आहे, ते तुम्हाला इथे उपलब्ध आहे.